मरणोत्तर देहदान करणारे आदर्श शिक्षक कमलाकर मोटे यांचा सेवापूर्तीबद्दल सत्कार. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. उमरगा तालुक्यातील मुरुम येथे महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त तथा मरणोत्तर देहदान करणारे जिल्हा परिषद मुरुमबीटचे केंद्रप्रमुख कमलाकर श्रीमंतराव मोटे यांचा रविवार दिनांक सात रोजी रत्नमाला मंगल कार्यालय मोटे परिवाराच्या तर्फे सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला. प्रारंभी राष्ट्रगीत व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी त्यांचा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक शिवशंकर स्वामी गुरुजी होते. यावेळी लातूरचे ज्येष्ठ विचारवंत माजी प्राचार्य डॉक्टर सोमनाथ रोडे, अहमदपूरचे माजी प्राचार्य डॉक्टर नागनाथ मोटे, लातूरचे डॉक्टर श्रीकांत गायकवाड, शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, उमरगाचे विस्तार अधिकारी काकासाहेब साळुंके, मुरुमबीटचे विस्तार अधिकारी जीवराज पडवळ, आष्टा कासारचे उपसरपंच वसंतराव सुलतानपुरे, लातूरचे विद्याविकास संस्थेचे बजरंग चोले, शिक्षक समितीचे राज्य उपाध्यक्ष विलास कंटेकुरे, मातोश्री अंजनाबाई व सौभाग्यवती महानंदा मोटे, संघटनेचे विक्रम पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कमलाकर मोटे यांच्या जीवनकार्यावर आधारित चित्रपट उपस्थितांना दाखवण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कुटुंबातील सदस्य व मित्रपरिवारांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.